महाशिवरात्रीचा सण भगवान शिवाच्या भक्ती आणि उपासनेसाठी खूप महत्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी शिवभक्त दिवसभर भक्ती, ध्यान आणि उपवास करतात. उपवास करताना आहाराची योग्य काळजी घेणं ही गरजेचं आहे, जेणेकरून शरीर उत्साही राहील आणि उपवासाचा पूर्ण फायदा मिळेल. शिवरात्रीला काय खावं आणि काय खाऊ नये हे देखील जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाशिवरात्रीला काय खायला हवं जाणून घेऊया. फळे आणि सुकामेवा. उपवास करताना सफरचंद, केळी, डाळिंब, द्राक्ष, पपई आणि नारळ पाणी पिणं चांगलं असतं, ज्यामुळे शरीराला आवश्यक पोषण आणि ऊर्जा मिळते. साबुदाण्याचे पदार्थ. उपवासाच्या काळात साबुदाण्याचे खिचडी, वडा किंवा खीर हे एक उत्कृष्ट आणि हलकं जेवण आहे, ते तुम्ही खाऊ शकता. पाण्यातील चेस्टनट आणि बॅकव्हीट पीठ यापासून बनलेली पुरी, पराठे किंवा पकोडे उपवासासाठी सर्वोत्तम मानले जातात. कमळाच्या बिया किंवा शेंगदाणे. भाजलेल्या कमळाच्या बिया किंवा शेंगदाणे खाल्ल्याने शरीराला आवश्यक प्रथिने आणि ऊर्जा मिळते. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. दूध, दही, चीज आणि लस्सीचं सेवन केल्याने शरीराला कॅल्शियम आणि इतर पोषक तत्व मिळतात. गोड बटाटे आणि बटाटे. बटाटे गोड आणि उकडलेल्या बटाट्यांपासून बनवलेले पदार्थ हलके आणि शरीराला ऊर्जा देणारे असतात. गूळ आणि मध. गोडवा मिळवण्यासाठी पांढऱ्या साखरेऐवजी गूळ किंवा मध खाणं देखील शरीरासाठी फायदेशीर ठरू शकतं. सैंधव मीठ, याला काळं मीठ असंही म्हणतात. उपवासाच्या वेळी साध्या मिठाऐवजी सैंधव मीठ वापरायला हवं. महाशिवरात्रीला नेमकं काय खायला नको? धान्य आणि डाळी. या दिवशी तांदूळ, गहू, मका आणि डाळी खायला नको. लसूण आणि कांदे हे तामसिक अन्न पदार्थ आहेत. हे आध्यात्मिक ऊर्जा कमी करू शकते. साध्या मिठाऐवजी फक्त सैंधव मीठ वापरायला हवं. तिखट मसाले आणि मिरच्या. जास्त मसालेदार किंवा तळलेले पदार्थ उपवासाच्या दिवशी टाळायला हवे. मांसाहारी अन्न आणि मद्यपान. महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे मांसाहारी अन्न, अंडी किंवा मद्यपान पूर्णपणे निषिद्ध असतं. कॅफिनयुक्त आणि कार्बोनेटचे पेय, चहा, कॉफी आणि कोल्ड्रिंक्स टाळायला हवेत, कारण शरीरात आम्लता वाढू शकते. महाशिवरात्रीचा उपवास करण्यामागील नेमकं काय उद्देश आहे? महाशिवरात्रीला उपवास करणं हा म्हणजे शरीर शुद्ध करण्याचा आणि मन शांत करण्याचा एक मार्ग आहे. योग्य आहार घेतल्यास हे व्रत सहज पूर्ण करता येतं आणि भगवान शिवाचे आशीर्वाद देखील मिळू शकतात. त्यामुळे महाशिवरात्रीला उपवास केला जातो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.